Hello everyone, welcome back to Pragati's corner. मार्गशिष महिना आहे तर पूजेसाठी आपण एक सुंदर अशी कलश साडी तयार करणार आहोत. तर इथं ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेतला आहे आणि लेस घेतली आहे. याची रुंदी डबल फोल्डमध्ये कपडा आहे तर रुंदी पंधरा पंधरा इंच आहे आणि उंचीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जसा जसा तुमचा कलश तांब्या किती मोठा आहे त्यावरती डिपेंड करतं. तर इथं मी लेस जॉईन करून घेते. तर लेस जॉईन करून झाली आहे. आता याला उलटे फोल्ड करून एक दाब टीप मारून घेऊया वरती. तर दाब टीप मारून झाली आहे. आता साईडच्या ज्या कॉर्नर आहेत दोन्ही साईडला अशा पद्धतीनं फोल्ड करून यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे. त्यामुळे स पीस जे आहे दोरे वगैरे निघणार नाहीत. हे बघा, दोन्ही साईडला टीप टाकून घेतली आहे मी. आता आपण जी लेस लावले त्याच्या विरुद्ध बाजूला जो कपडा आहे त्या साईडनी आता आपल्याला इथं प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत आणि प्लेट्स पाडून यावरती टीप मारायची आहे. एक एक प्लेट्स पाडत टीप मारून घेऊया. इथे तुम्ही पिनचा पण वापर करू शकता. प्लेट्स जर अरेंज करताना डिफिकल्ट होत असेल तर पिन लावू शकता. प्लेट्स पाडून झाल्या आहेत. आता आपल्याला इथं वरती एक not join करायचा आहे. तर मी पट्टी कट करून घेतली. त्याची साधारण रुंदी ही अडीच इंच आहे आणि लांबी ही जो पण आपला कपडा आहे त्यापेक्षा चार इंच एक्स्ट्रा ठेवली आहे. तर आता ही पट्टी आपण याला जॉईन करून घेऊया. जॉईन करून झालं. आता याला उलट्या बाजूनी फोल्ड करूया आणि ही पट्टी जी आहे अशा पद्धतीने दोन्ही साईडनी फोल्ड करायची आहे हाफ हाफ इंचवर आणि त्यानंतर वरती फोल्ड करायची आहे आणि वरती त्यावरती टीप मारून घ्यायची आहे. आणि सेम अशाच पद्धतीनं पूर्ण जो नॉड आहे आपल्याला तो तयार करून घ्यायचा आहे.
सोप्या पद्धतीने ही कलश साडी तयार होते, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आत्तापर्यंत शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल त्यासाठी thank you. Keep watching.